मी पुन्हा या वास्तूत, पुन्हा या सेटवर नंतर कधीच येणार नाहीये. Hello, this is me Kanchi Shinde, म्हणजे Colours Marathi Pirticha Vanva Uri Petala या मालिकेमधली चमकी. हा पहिला ब्लॉग असेल जो शूट करताना मला खूप जास्त वाईट वाटतंय, कारण आमची सिरियल संपत आली आहे, ऑलमोस्ट संपली आहे आणि माझा आजचा लास्ट दिवस आहे. सो खूप वाईट वाटतंय मला हे ब्लॉग शूट करताना. I don't know मी कितपत शूट करू शकणार आहे, कारण आज सगळे सीन माझे आहेत. पण मी प्रयत्न करेल की जे स्पेशल मुमेंट्स असतील ते रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवेल, बट मी प्रेफर करेल की जास्त मी ते मुमेंट्स जगेल. सगळीच टीम जरा सध्या खूप वेगळ्या झोनमध्ये, प्रत्येकाचं कनेक्शन झालेलं आहे प्रत्येक गोष्टीसोबत. इथल्या इतकं आम्ही दीड वर्ष एकत्र काम करत आलो आहेत, प्रत्येकासोबत प्रत्येकाची बॉन्डिंग आहे, प्रत्येक जागेसोबत एक बॉन्डिंग आहे, प्रत्येक प्रॉपसोबत एक बॉन्डिंग आहे. त्यामुळे हे डील करायला खूप अवघड असतं जेव्हा आपण दीड वर्ष एका सेटवरती आपण वावरत असतो आणि काम करत असतो. अशी काही लोक असतात ज्यांच्यासोबत आपलं खूप जमतं. सो त्यातलं एक हे Pirticha Vanva Uri Petala माझी टीम आहे. आणि मला खरंच आज दोन दिवस झालं मला हे रिअलाईज होतं की मी प्रत्येकावर खरंच आतून त्यांच्याबद्दल मला काहीतरी वाटतं की यार हे आपली माणसं आहेत. सो आता त्यांना सोडून जाताना मला खूप वाईट वाटतं, कारण खरं तर लास्ट डे उद्या आहे, पण आज माझं शूट संपतंय, कारण माझं दुसरं एक काम आहे, त्याचं शूट माझं उद्या आणि परवा आहे, त्यामुळे मला आज ते फ्री करतात. सो सगळे असतील उद्या आणि मी नसणार आहे. सो कारण की उद्या सगळे एकत्र टाटा बाय बाय करतील एकमेकांना आणि मी आज सगळ्यांना सोडून जाणार आहे. सो मला ते खूप खूप कुठेतरी आत कसं तरी होत आहे, बट असं म्हणतात ना, शो मस्ट गो ऑन. इथून निघेल तर अजून कुठेतरी पोहोचेल चांगल्या जागी, अजून अपॉर्च्युनिटीज येत आहेत. सो यहाँ से निकलूंगी तो और कहीं पहुंचूंगी, निकलना जरुरी है. So yes, I am so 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 happy and sad also. चला चला, मला बोलवलंय, मला मी येते, बाकीचं नंतर बोलते.
गेलंय ते स्क्रिप्ट बरी झाली. तरी म्हणलं माझं शूज पण स्लिप होतोय जरा.
Roll rolling and action.
आडवं घे. ऐ, आपलं असंच असतंय, खटक्यावर बोट जागेवर पलटी. तू कधी चोरी केली नाहीस ना, म्हणून तुला माहित.
थांब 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 थांब.
चल बाबा लवकर, नाही तर मारायचा माझ्या सासऱ्याला त्यो.
अगं हे ह्यो विषय काहीतरी वेगळा आहे, मी सांगायला लागलोय तुला. हा?
खुळ्या टाळक्याच आहेस का रे? हा? असंच असतंय बाबा मर्डरचं काम. मी तर तू मर्डर बी कधी बघितला नाहीस का रे?
मर्डर.
चमकी बघितला इमरान हाशमी असा असते असं प्रश्न.
ये की नाही ह्या काय अँटिक पीस शोधून काढलाय सावीनं काय माहिती.
बघायला लागलीस परत. तेवढ्यात तिकडून बलराम परत आत गेलेला बाहेर आला. मागे इकडे आलेला दिसलं, लपून छपून आलाय. बल्लू समोर गुंडासमोर बोलतोय, घाबरली साईच्या गावात. हे काय बघितलंस त्याला? जाऊ नको, थांबलीस अशी लपून. त्याने विश्वंभर मामाला पण काढलं बाहेर. आला आला आला, तुझ्या जवळ आला, जवळ आला.
मी आणलं होतं तेव्हा सांगितलं. त्यांच्याकडे खराब झालेलं.
ते असं दाखवत राहिला, जे आम्हाला पटत पण नव्हतं, पण तरी आम्ही त्याच्यासोबत उभे राहिलो. काय काय हो. अरे ते बाकी आहे ना अजून आपलं याचं काय ते गोडाऊनवाला चॅनल एंडिंग काहीतरी फाईट एंड आहे घरातला.
गोडाऊनवाला आहे, फाईट आहे,
भाच्या जायला तिथं शेवटचा आहे.
चला, माझा तरी शेवटचा दिवस आहे.
तिला असं म्हणलं, तुम्ही शेवट म्हणून बोला.
शेवटचा आहे का?
मग काय सांगते तुला इतक्या वेळ?
ती उद्या नाहीच आहे, उद्या परवा.
उद्या परवा मी नाहीये.
हो.
शारदा शारदा आली. शारदा.
हा शारदा सांगेल की सव्वा वर्ष.
आणि खूप वाईट दिसतं ब्लॉग मध्ये तू जे काय करतोस ना संध्या.
अरे हे आमचं ऑफ स्क्रीन बॉन्डिंग आहे.
खूप
हे लास्ट लास्ट कमेंट मध्ये पण आल्या तुमच्या दोघांबाबतीत, ब्लॉग मध्ये.
कुणा बाबतीत?
या दोघांबाबतीत.
अरे मी कॅरेक्टर मध्ये
मी म्हणलं ना माझी ऑडिशनच चुकली आहे.
पंकजच ऑडिशन द्यायला हवं
पंकजचं आणि समोर होता हा माझा.
मला हे कायम ह्याच्या बाबतीत क्युरिओसिटी असते. हा ती
सिरियलमध्ये तूच तर एक अट्रॅक्शन होती. सॉरी.
काय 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 म्हणाला काय म्हणाला काय म्हणाला?
विद्याधरने बंदूक ताणली बलरामवरती आणि विद्याला सगळे दिसले.
प्रेमाची पट्टी आम्ही कधीच डोळ्यावर कधीच आमच्या डोळ्यावर
शारदा एक चमकी जवळ. ते काय आजूबाजूला नाही आहे. एक काम कर, इकडे विभूती जवळ ये, विभूती जवळ ये. ऍक्शन, लाईट ऑन, टप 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 घुसा सगळे, जा मागे.
तुमची जागा कोणी नाही घेऊ शकत. तेव्हा आश्रमात याल का म्हणून विचारलंस ना, तेव्हाच कळलं होतं गेम टाकणारच म्हणून. म्हणून तेव्हाच चमकीला भाच्यासोबत बलरामच्या मागे पाठवलं.
आणि ते काय काय घडत होतं ना ते सगळं मी सावीला फोनवरून सांगत होते.
ओके, कडक का? टेक्निकल फक्त फिजिकली काय होऊ शकतं, म्हणजे बाकीचे जर डिस्प्ले झाले तर कुठून कुठे जातील, मागे.
मागे जाऊ ना सर,
So आत्ता आमचा लास्ट सिक्वेन्स शूट होत आहे. ह्यानंतर डायरेक्ट माझा क्लोज आणि माझ्या क्लोज नंतर माझं रॅपअप आहे. यांचं तरी सगळ्यांचे क्लोजेस बाकी राहतील, कदाचित उद्या होईल, पण माझं आजच सगळं संपून जाणार आहे. सो मी पुन्हा या वास्तूत, पुन्हा या सेटवर नंतर कधीच येणार नाही आहे. त्यामुळे कसं तरी होतं मला. आणि हे सगळं जे सिक्वेन्स शूट होतं की अर्जुनला मारलं होतं, हे सगळं रिव्हील झालं आहे आणि आता माझी सावी नंतर बोलते बाय.
आता थेट जेलमध्ये.
तू मला पोलिसात द्यायच्या आधी
अरे थोडं घे.
एक एक वरती काठी सांभाळून काढा.
आता या भाच्याला मी काही होऊ देणार नाही.
ओके, कडक काकडी.
हा सीन झाल्यानंतर अं, हा जेलमध्ये गेला, उरले तीन जण.
हा कोण?
हे आपला बल्लू.
मेला की तो?
हा, सॉरी, तो मेला.
अरे
अरे लेखक.
हा. मग हा- कोण?
इकडे चल, इकडे जा. मग ही मारामारी मारामारी ही मारामारी ही मारामारी. मी या चमकीच्या भाच्यासोबत बलरामच्या मागे पाठवून दिलं.
आणि इथे काय काय चाललंय ना ते सगळं मी सावीला फोनवर सांगत होते.
हां हां जस्ट आलाय. ॲक्शन. विद्याधरच्या हातातली गन दिसते, गन पडली खाली. ॲक्शन. खाली पडली, ती माझ्या मागे चालली. पुढे, आला पुढे. त्याच्यावर मारायचा, मारायचा.
तो खाली तडपत होता, ते कुठे बघू. हा. सो असा होता माझा लास्ट डे. मला काही जास्त बोलता येत नाहीये कारण खूप गोष्टी ऍट ए टाइम माझ्या डोक्यामध्ये चालू आहेत. पण एवढं बोलेल की मी जरी चमकीला इथे सोडून चालली असेल तरी तिने मला जे काही कमवून दिलंय ते मला आयुष्यभर पुरणार आहे. आणि हे माझं पहिलं आयुष्यातलं पात्र आहे जे मी खूप खूप आवडीने आणि खूप आतून जगल्यासारखं मला वाटतंय, कारण मी चारच माझे को ऍक्टर होते ज्यांच्यासोबत माझं जास्त बॉन्डिंग दाखवले. माझा पंकज, माझी शारदा मावशी, माझा दीपू मामा आणि माझी सावी. सो मी यांना खूप मिस करेल, या पात्रांनाही खूप मिस करेल. जितकं चमकीनी त्या तीन चार जणांसाठी केलं तितकंच त्यांनीही चमकीसाठी केलेलं आहे. जरी ती थोडी आगाऊ होती तरी सुद्धा तेवढंच प्रेम त्या पात्रांनी चमकीवरती केलेलं आहे. आणि रिअल लाईफ मध्ये पण त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. वर्षभर आम्ही दीड वर्ष काम करतोय. आणि तेच नाही, बाकी सगळे गौऱ्या, हेमंत, ईशा, सीमाताई, हर्षदा, अजून कोणी कोणी विसरत असेल तर I am sorry. मला अपेक्षा आहे की तुम्हाला माझं हे काम आवडलं असेल. जेव्हा मी नेक्स्ट काम कोणतं घेईल त्यालाही तुम्ही इतकंच प्रेम द्याल अशी माझी अपेक्षा आहे. सगळ्यांनी खूप प्रेम दिलं आणि सगळ्यात मोठं thank you विनोद दादाला, कारण त्याने माझ्यावर विश्वास ठेवलाय की मी हे पात्र चांगलं करेन आणि मला वाटतंय की मी त्याच्या अपेक्षांवर खरी उतरली आहे. सो thank you विनोद दादा आणि निखिल दादा. Second thank goes to Harish दादा, thank you so much, तुम्हाला पॉलिश करून पाठवतोय दुसरीकडे. Thank you all P V U P team, सगळे फॅन पेजेस, सगळे माझे family members, Instagram family, YouTube family, thank you thank you thank you so much. तुम्ही माझ्या कॅरेक्टरला खूप प्रेम दिलंय. I'm gonna miss this. Pirticha Vanva Uri Petala. It's wrap up for me. <laughs> झालं. चला जाऊयात आपण. माझी जाऊ.